हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आत्ता तुम्ही हम्पीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आत्तापर्यंतचे जेवढे आम्ही कर्नाटक टूर केली आहे, आमची जी ट्रिप चालू आहे, तर सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, नसतील पाहिले तर नक्की पाहून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हम्पीचं आमचं सर्व दर्शन वगैरे झालं, अंजनेरी पर्वत प चढून झाला, सर्व झाल्याच्यानंतर आम्ही आत्ता निघालो होतो ते म्हणजे Badami च्या दिशेने. तर बघा, जाता जाता थोडीशी छोटीशी भूक लागली होती म्हणून आम्ही असं थोडंसं स्नॅक्स घेतलं होतं खायला आणि ते खाल्लं आणि ह्यांची मजाक मस्ती चालूच होती बरं का. त्यानंतर मग आता जवळ आलो होतो Badami च्या, म्हणून आम्ही गाडीतच थोडंसं आम्हाला स्वतःला आवरून घेतलं, फ्रेश झालो बरं का. त्यानंतर मग इथे आलो आम्ही केव्सच्या तिथे, म्हणजे लेणीच्या तिथे आलो आणि तिथं समजलं की इथं शुक्रवारी म्युझियम बंद असतं आणि आता सहाचा टायमिंग झाला होता, तर वरती पण आम्हाला सोडलं जाणार नव्हतं. मग आता काय करणार, मग आम्ही ठरवलं की चला आता देवीचं तर आपण दर्शन करू शकतो ना. इथं Badami तली ती जी देवी होती ती शांकभरी देवी होती ती, आणि तिथं म्हणजे ना चालू, हे बघा तुम्ही पाहू शकता श्री शांकभरी देवी. तर इथे ना Badami मध्ये चालू होती ती म्हणजे यात्रा. आणि ह्या औचित्यावर बघा अचानकपणे पण ह्या औचित्यावर आम्ही Badami त पोहोचलो होतो. आणि इथे ना आल्यानंतर खूप छान वाटत होतं. आणि असं ऐकलं आहे की एक महिना यात्रा असते म्हणे ह्या Badami मध्ये बरं का. तर आणि आ आवर्जून इथे Badami ला ह्या यात्रेला लोक येतात. आणि आम्हाला बरेचसे जण विचारत होते की तुम्ही पण यात्रेसाठी खास आलात का, पण खरं तर आम्ही ही टूर करत करत आलेलो होतो आणि अचानकपणे या यात्रेला आम्हाला येण्याचा योग मिळाला. मग काय, देवीचं ओटीचं साहित्य वगैरे आम्ही घेतलं आणि आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. इथेही मंदिराची वेळ होती बरं का, मंदिर बंद होणार होतं, पण आम्ही लाईनने थांबलो आणि तिकीट होतं इथंही, तिथेही तिकीट काढलं आम्ही आणि मस्त असं दर्शन घेतलं. खूप छान सुंदर असं दर्शन झालं देवीचं, मन अगदी प्रसन्न झालं. आणि तुम्हाला खरं सांगते बरं का, ही देवी ना मला आपल्या तुळजाभवानीच्या मंदिरातल्यासारखं, कोल्हापूरच्या आईसारखं वाटलं. कोल्हापूरच्या मंदिरातली जसं देवीची मूर्ती आहे ना, एकदम तशीच, खूप छान. आणि म्हणतात की इथले ज काही जणांनी असं ऐकलं आहे मी म्हटलेलं की आपली तुळजापूरची आई आहे ना, तिची ही बहीण आहे, म्हणूनच इकडचे कर्नाटकातले लोक भरपूर असं आपल्या नवरात्रामध्ये ना चालत येतात असं ऐकलं आहे बरं का. तर खरंच येतात, भरपूर असे लोक येतात बरं का तुळजापूरला पायी पायी चालत असं. तर मग आम्ही रात्री एक हॉटेल बुक केलं आणि तिथं जेवण केलं आणि रात्री तिथं आराम केला आणि सकाळी मस्त असं आवरून बघा सकाळचाही नाश्ता करून घेतला आणि आम्ही आलो आहे आता ह्या Badami लेणी पाहण्यासाठी. सकाळची आमची सुरुवात खूप छान झाली बरं का आज. आणि इथे पाहा तुम्ही कसले मोठे हे हे वाटते की हे लेणी आहेत का हे दगडच असे मोठे मोठे असे ठेवलेले आहेत. यामध्ये हे कोरीव काम कसं केलं असेल की केलं की काय माहिती, असं वाटत होतं लांबून तर हे कसं आपण पाहणार आहोत, कसं वरती जाणार आहोत असं वाटत होतं. पण हळूहळू आम्ही वरती जायला निघालो. तुम्ही पाहू शकता कसले मोठे मोठे दगड आहेत हे आणि एकदम असे ब्राऊन ब्राऊन कलरचे आहेत बरं का हे. एकदम असे इतके मोठे आणि एवढं जाड आहे काय सांगू नका. तर भीती पण वाटत होती बरं का आम्हाला वरती जाताना. तर Badami हे कर्नाटकातले एक ऐतिहासिक स्थळ आहे आणि Badami चे म्हणजे Badami प्राचीन नाव आहे की प्राचीन नाव Badami चं आहे ते म्हणजे वतापी आहे. हे शहर ना एवढं छान म एवढे मंदिरं, एवढी गुफा, मंदिरं, किल्ले, प्रवेशद्वार, शिलालेख आणि अनेक मूर्त्या इथं आहेत ना, काय सांगायची सोयच नाही. हे बघून ना आम्हाला खूप छान वाटतं. भरपूर इथे ना हे बघा इथं ना विष्णूचे माझ्या पाठीमागच्या तिथे ना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच विष्णूची इथे ना मूर्ती म्हणजे लेणी जे कोरीव काम केलेलं आहे ना, ही वास्तुकला तर अप्रतिमच होती. आणि हे पाहून असं वाटत होतं की कसंच बनलं असेल, ही सृष्टी अशी कशी निर्माण झाली, हे देवाने कसं निर्माण केलं आहे, असं इतकं बघूनच असे डोळे ना तृप्त झाले होते खरं सांगते. आणि हा आहे तलाव बघा किती सुंदर आहे. हा भूतनाथ मंदिरापर्यंत गेलेला आहे बरं का हा लेक जो आहे तो. तर इतकं छान वाटत होतं ना, ह्या सर्व लेण्या, ह्या जैन आहेत, काही आपले शिवाच्या मूर्त्या आहेत, काही विष्णूच्या आहेत, हे सर्व बघून ना आणि हेच सर्व ते आहे, हे शिलालेख, ह्या मूर्त्या, हे सर्वच हा आम्हासारख्या आपल्यासारख्या पर्यटकांना ना एकदम आकर्षित करतात ह्या. आणि म्हणूनच तर एवढे सर्वजण येतात ना हे पाहण्यासाठी इथे. ह्या अगस्त्य तलाव आहे बरं का. आणि ह्या Badami लेणी हे पाहून ना अगदी डोळे माझे तृप्त झाले. आम्हाला खूप छान वाटत होतं हे पाहताना, पण ऊन हे तेवढंच लागत होतं बरं का. आणि वरती चढायचं वगैरे तेवढंच होतं, ते चढायचं उतरायचं तर भरपूरच होतं. आणि हे भूतनाथ मंदिराच्या साईडला इकडून जातो हा तलाव बरं का. हा तलाव ना एवढा मोठा आहे की तिकडे आम्ही ज्या Badami चे मेन म्हणजे त्या लेणी होत्या ना तुम्हाला पहिले दाखवलेल्या, त्या लेणी बघत असतानापासून तिथून हा तलाव दिसत होता. मग पुढे थोडंसं आल्यानंतर ना तिथून रस्ता होता, तिथे जाऊन आम्ही फोटोज वगैरे काढले. आणि तिथून पुढे थोडंसं पुढे आल्याच्या नंतर ना हे दिसतंय ना आम्ही जे जातोय ते आहे ते भूतनाथ मंदिर आहे बरं का. म्हणतात बरेचशा मी रील्समध्ये व्हिडिओमध्ये ऐकलं आहे, पाहिलं आहे की बरेचसे जण म्हणतात की ह्या भूतनाथ मंदिराकडे जाताना ना मध्ये जाताना एक असं वेगळंच काहीतरी फील होतं, अंगाला काटा वगैरे येतो, बऱ्याच जणांचं असं ऐकलं आहे. पण आम्ही जाताना तर आम्हाला असं काही फील झालं नाही, कारण ह्याला नाव जरी भूतनाथ मंदिर पडलेलं असेल ना तर इथे ना आपल्या शिवाचंच वास्तव्य आहे बरं का. कारण मंदिरामध्ये आम्ही पाहिलं आहे, जाऊन दर्शन घेतलं आहे, मध्ये ना शिवलिंगच आहे आणि बाहेर आहे तो म्हणजे नंदी. आणि हे बघा ही जी पिंड आहे ना ही शिवलिंगाची, तर ही पिंड आहे आतमध्ये. आणि इथं आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर पण नंदीची मूर्ती आहे छान अशी. आणि हे बघा वास्तुकला मात्र अप्रतिम, एवढे छान मंदिरं कधीचे का बनवलेले, म्हणजे कधी किती काळामध्ये बहुतेक हे भूत Badami भूतनाथ मंदिर ना सातव्या ते अकराव्या शतकात बनवलेलं आहे असं मान्यता आहे बरं का. म्हणजे मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यासोबत शेअर करते बरं का. आणि शिवलिंग आहे आतमध्ये, तुम्ही पाहिलंच आहे, बाहेर नंदी पण आहे. आणि तिथून येता येताना असा व्ह्यू कॅप्चर केला आणि बाहेर लांब आल्यावर फोटो काढला, एवढा सुंदर आला होता ना काही सांगायची सोयच नाही, म्हणून तुमच्यासोबत शेअर केला. इथं काही माकडं होते, वानर होते, त्यांना काही मुलं अशी केळी वगैरे देत होते आणि ते खरंच आनंदाने घेत होते, कारण इथे त्यांना कोण कधी देत असेल नाही मी माहीत नाही. पण हा व्ह्यू म्हणजे हा नजारा पाहण्यासारखाच होता. इथून ना जावंसं वाटतच नव्हतं, इतका छान व्ह्यू होता की काही सांगू नका. एवढं छान डोळ्यात आपण ते नेचर म्हणा, ह्या लेणी म्हणा, ह्या साठवून पुढे जात होतो, कारण आम्हालाही पुढचे काही पॉईंट आहेत ते कव्हर करायचे होते. एकामागून एक आपल्याला सर्वच पाहायचं होतं. आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढच्या जे पाहायचं होतं आम्हाला, हा किल्ला आहे Badami किल्ला, तर ते पाहण्यासाठी आम्ही आलो होतो बघा वरती चढून. तर म्युझियम बंदच होतं, कारण शुक्रवारी म्युझियम बंदच असतं, इथं आम्हाला सांगितलंच होतं. म्युझियमला पण तिकीट होतं बरं का, ते तिकीट काढून पाहायचं होतं, पण माहीत नाही आमच्या नशिबात ते म्युझियम नव्हतं, तर बंद असल्यामुळे आम्ही ते म्युझियम काय पाहिले नाही. आणि हे बघा, हे असे बुरुज होते, बुरुजच म्हणता का तुम्ही, त्या नक्की सांगा बरं का मला. आणि ह्याला पण असे दार पण होते बरं का, हे लोखंडी. पण मी एक म्हणजे बरेच दारं एक दोघांचे उघडे होते, कोणाचं बंद होतं, तर एक उघडं होतं ते मी आणखीन थोडं पाहण्याचा प्रयत्न केला की आतमध्ये काय आहे आपण पाहूयात म्हणून. मला उत्सुकता होते, इतकं बंद ठेवलं आहे का, हे काय आहे का, तर काहीच नव्हतं म्हणून ते पाहिलं आणि मग जसं होतं तसंच ठेवून दिलं. आपल्याला काही हक्क नाही इकडचं तिकडं करण्याचा, नाही का. तर हे सर्व पाहिल्याच्या नंतर इथे थोडा वेळ आम्ही बसलो, फोटो व्हिडिओ काढले, वरती गेलो, वरती काय आहे पाहण्यासाठी, पण वरती काहीच नव्हतं बरं का. म्हणजे असं एकदम फ्लॅटच होतं, खाली व्ह्यू तेवढा छान दिसत होता. वरती गेल्याच्या नंतर बघा इथे असं होतं, असं काहीसं होतं हे. हे पाहिलं, वरून दिसणारा जो व्ह्यू होता तो पाहिला आणि असं एकदम तटबंदी किल्ल्याची कशी असते वरची तशी वाटत होती. आणि बघा इथे ना अशा साईडला हे म्हणजे थोड्या जागा सोडलेल्या होत्या फटीसारख्या, देऊळ म्हणजे सांड सोडल्यासारखी, तर त्याच्यामध्ये ना पाठीमागं काय दिसतं हे बघत होतो. तर एवढं काही तिथे वरचाच खालचा व्ह्यू दिसत होता. त्यानंतर बघा ह्या सर्व गोष्टी पाहिल्याच्या नंतर आम्ही खाली येत असताना तिथं जे सिक्युरिटी गार्ड होते ना त्यांना विचारलं की इथं रावडी राठोडची पिक्चरची शूटिंग झाली आहे, तो एरिया कुठला आहे, तर त्यांनी सांगितलं की हाच तो एरिया आहे. मग काय आमचे परत इथे फोटो व्हिडिओ सुरू झाले, कारण वरती जाताना आम्हाला हे माहीत नव्हतं. तर बघा इथे शूटिंग झालेली आहे, काही कुठला पार्ट आहे ना तुमच्या ते पाहिल्यानंतर लक्षात आलंच असेल. तर मलाही तितकंसं नव्हतं माहिती, पण त्यांना विचारल्यानंतर आम्हाला हे माहिती झालं. आम्ही ते पाहिलं आणि मग काय आता आपण अशा ठिकाणी आलो आहे म्हटल्यावरती तर फोटो व्हिडिओ तर होणारच की हो, त्यात काय वादच नाही. आणि हे बघा ते आहे म्युझियमचा परिसर आणि तो बंदच होता बरं का, कारण शुक्रवारी बंद असतो, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलेलं आहे. तिथं पण तिकीट होतं असं त्यांनी सांगितलं, पण आमच्या नशिबात म्युझियम पाहायचं नव्हतंच. मग काय ह्याला ह्या किल्ल्याला केलं बाय बाय आणि पुढे आम्ही निघालो. इथे काय इन्स्ट्रक्शन होत्या, माझी प्रिन्सेस तिथं वाचत थांबलेली होती बरं का.
मग तिथून आम्ही त्याला केलं बाय आणि तिथून निघालो आम्ही पुढे आलो. तर इथे आम्ही आलो आहे तर मल्लिकार्जुन मंदिर आहे तिकडे, ते पाहण्यासाठी आलो. ते मंदिर पाहिल्याच्या नंतर ना इथे भरपूर असे म्हणजे जास्त तर ना इथं शिवाचंच म्हणजे आपल्या जे महादेवाचं देवस्थान आहे ना तेच देवस्थान इथे आहे बरं का भरपूर ठिकाणी. तर तेच मंदिरं, ते शिवलिंग म्हणजे आतमध्ये ना भरपूर असे शिवलिंग, प्रत्येक ठिकाणी शिवलिंग आणि नंदी, शिवलिंग आणि नंदी असंच होतं. इथे ना मल्लिकार्जुन ते मंदिरामध्ये ना भरपूर मंदिरं होती, छोटी छोटी छोटी. ते पाहिले, त्यानंतर दर्शन घेतलं, बाहेर आलो. आणि बाहेर आल्याच्या नंतर ना इकडे बघा आपल्या गावाकडे ना म्हणजे आमच्याकडे तर लातूर जिल्ह्यात तर असं आहे की वेळामोशा असते आणि आत्ताच वेळामोशा होऊन गेलेली आहे पौष महिन्यात, तुम्हाला माहितीच असेल, जे कोणी तिकडचे असते त्यांना तर माहितीच असेल लातूरचे. तर बघा इथे तसाच स्वयंपाक इथे असं मांडून ठेवलेला होता, केलेला होता. बाजरीच्या भाकरी असतील म्हणा, पिवळ्याच्या भाकरी असतील, मक्याच्या भाकरी असतील, ज्वारीच्या एकदम पातळ पापडासारख्या भाकरी, भाज्या अनेक प्रकारच्या. जसं वेळामुशाला आमच्या इकडे जेवण असतं ना, फक्त इथं उंडे नव्हते, बाकी सर्व पदार्थ होते, सर्वच. इतक्या चटण्या, भाज्या, लोणचे, बरंच काही काही इथं होतं. आणि त्यांनी सांगत होते की या जेवण करा, या जेवण करा असं म्हणत होते. त्यांची भाषा आपल्याला कळत नव्हती कारण ते कन्नड बोलत होते, ते हिंदी बोलत नव्हते. तसंच अंदाजा अंदाजावरच आम्ही त्यांचं बोलणं ऐकलं आणि आम्ही तिथं जाऊन जेवण करायला बसलो. पन्नास रुपयाला एक प्लेट होती बरं का. तर आम्ही तसंच जेवण केलं. कांद्याची पात, भाज्या कच्च्या, सर्वच काही बरंच काही होतं, ते आम्ही जेवण केलं आणि त्या जेवणाचा आनंद घेतला. तिथं प्रत्येकाने मग जेवण केल्याच्या नंतर जे त्यांचे चार्जेस होते ते पे केले आणि मटक्यामध्ये त्यांनी दही दिलेलं होतं, त्याचे वेगळे चार्जेस होते. शेंगाच्या पोळ्यासारखे छोटेसे गोल गोल होते तर ते वेगळेच त्याचे चार्जेस होते, पण खायला टेस्ट होतं आणि मनसोक्त तिथं आम्ही शेतातल्या जेवणासारखा आस्वाद घेतला. तिथून आलो परत आम्ही पुढे. आता हे आमचं होतं ते शेवटचं पडटक्कल काहीतरी असं होतं बरं का, म्हणजे मला तेवढं नाव त्याचं उच्चारता व्यवस्थित येत नाही आहे, पण असं होतं ते पडक्कल असं ते मंदिर होतं. तर इथे ना खूप सुंदर एक इथे भरपूर अशी मंदिरं होते, छोटे छोटे खूप मंदिरं होते आणि इथला व्ह्यू पण खूप सुंदर होता बरं का. ते पाहता पाहता ना इथे आम्हाला बराच वेळ गेला. खूप छान होतं इथे पाहून सर्व असं मन आमचं प्रसन्न झालं की आपण Badami मध्ये. आणि हे बघा नंदीची मूर्ती कशी तुटलेली आहे ना. बऱ्याच ठिकाणी नंदीच्या मूर्त्या असतील म्हणा किंवा शिवलिंग असतील म्हणा, अशा खूप पुढचं तरी तुटलेलं, वरचं तरी तुटलेलं आणि अशा ज्या लेणीमध्ये असतील की कोरीव ज्या मूर्त्या होत्या त्या अशा वरत्या तुटलेल्या, खालच्या तुटलेल्या, नंदीचे डोके तुटलेली बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाल्या.
तर हे कशामुळे होते तुम्हाला माहीत आहे का? नक्की सांगा बरं का. आणि हे बघा, हे शिवलिंग तर एक से बडकर एक, मोठे छोटे असे शिवलिंग होते. बऱ्याच शिवलिंगाचं आम्ही दर्शन घेतलं, बऱ्याचशा. कुठे पुढचं तरी तुटलेलं, हे बघा इथं पण तुटलेलं होतं. ते कशामुळं असेल तुम्हाला माहिती आहे का? नक्की सांगा बरं का, माहिती असेल. आणि तुम्ही Badami हम्पी केला आहे का? नक्की सांगा. ह्याची ना ही कला, ही वास्तुकला पाहूनच मन अगदी या सगळ्या गोष्टींच्या खरंच प्रेमात पडतं. ऐतिहासिक गोष्टी या यांनी आणखीन खूप ज व्यवस्थित ठेवल्या, म्हणजे जशा आहेत तशा त्या आता सांभाळतायत, त्यांची काळजी घेत आहेत आणि खूप छान वाटतं हे सर्व बघून. असं वाटत होतं की प्रत्येक गोष्ट व प्रत्येक खांबाहून हात फिरवावा, सगळीकडे पाहावं असं वाटत होतं. काही ठिकाणी कुठल्या कुठल्या मंदिरात मूर्ती नव्हती, तर कुठल्या कुठल्या मंदिरात मूर्त्या पण होत्या. अशा बऱ्याच ठिकाणी आणि सर्वच हा एरिया आम्ही फिरून पाहिला आणि इथलं नेचर खूप सुंदर होतं आणि एकदम असं हे सर्व ब्राऊन ब्राऊन होतं बरं का, असं वेगळंच होतं हे आणि खूप छान वाटत होतं. ह्या सर्व गोष्टीचा अनुभव घेत असताना ना एक वेगळाच आनंद होत होता. आणि हा आमचा होता तो म्हणजे लास्ट पॉईंट होता. ह्याच्यानंतर आम्ही निघणार होतो ते परतीच्या प्रवासाला बरं का. हे कशामुळं असेल तुम्हाला माहिती आहे का? बघा हे त्या मंदिराच्या साईडनी ना सगळीकडे हे असं होतं, ते आतमध्ये ना बसण्यासाठी पण होतं. हे बघा तुम्हाला दाखवते. सिद्धी तर आतमध्ये जाऊन बसून पण आली होती. म्हटलं बाहेर आहे, कारण ते किती दिवसाचं असं असेल ना, भीती पण वाटत होती. हे असं बहुतेक हे कशासाठी असेल, मला तर हा प्रश्न पडला होता की मग ते कैद्यांना वगैरे असं असेल का, असं मला प्रश्न पडला. पण तुम्हाला माहिती आहे का नक्की सांगा. तर ते अशा छोट्या छोट्या रूम्स होत सारख्याच होत्या आणि मध्ये बसायला वगैरे दोन तीन माणसाची अशी व्यवस्था होती. असं हे पूर्ण साईडनी होतं. आणि इथे एक आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती होती, तर इथे दर्शन घेतलं आम्ही. आणि त्यानंतर मग पुढचा आमचा जो बाहेर यायचा होता, मग तिथे पुढे आल्यानंतर ना थोडेसे तिथं खूप ग्रीन ग्रास भरपूर असं छान होता. मग तिथंही आम्हीच ठरवलं होतं की फोटो व्हिडिओ काढायचे. तर हे कुठले कुठले ठिकाणं आहेत ना हे तुम्हाला माहिती आहेत का, आणि तुम्ही गेला आहात का? आणि इथे ना एक शिवाचं जे मंदिर होतं बघा, तर मल्लिकार्जुन मेन मंदिर जे होतं ना, तर त्या सॉरी मल्लिकार्जुन आपण तिकडेच पाहिलेलं आहे. हे पट्टदकल मंदिर आहे ना, तर इथे ना ही मूर्ती होती, म्हणजे शिवलिंग लिंग होतं ना, हे खूप छान होतं. इथे पूजा पण खूप सुंदर झालेली होती, अगदी मन प्रसन्न वाटत होतं मग. आणि एवढ्या सर्व मंदिरात आम्ही जेवढे पाहिले ना हे Badami मधले, तर इथंच एवढी छान पूजा झालेली आणि इथं जे पुजारी होते ते होते आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे जसं आपल्या नेहमीप्रमाणे मंदिरमध्ये जशी पूजा होते ना, अगदी तशी इथं हार फुलं वाहून अशी पूजा झालेली आणि दिवा वगैरे खूप प्रसन्न वाटत होतं. तिथून थोडंसं बाहेर निघताना आम्हाला नकोच वाटत होतं, थांबावं थोडंसं वाटत होतं. आणि त्यानंतर ना त्याच्यासमोरच बाहेर एवढा छान असं काळा कुळकुळीत मस्त मोठाच्या मोठा नंदी होता बरं का. हा नंदी पाहून तर मला खूप छान वाटलं आणि मी ह्या खरंच ह्या नंदीच्या इतकं जवळ जाऊन मस्त दर्शन घेतलं, फोटो काढले आणि खूप छान वाटत होतं. बहुतेक तो ग्रॅनाईटचा नंदी असावा, हा नंतर केलेला असावा, कारण पहिलेचे ना दगडातले कोरीव केलेले नंदी होते आत्तापर्यंत आम्ही जे पाहिले होते ते सर्व. इथे ना शिवलिंग हा वेगळाच होता बरं का. तर तुम्ही पाहू शकता इथे असा शिवलिंग होता, एकदम सरळ उभा असा आणि वरती त्याला ग्रॅनाईटनं केलेल्यासारखं होतं. तर ते नंतर केलंय की अगोदरपासून तसं आहे ते माहीत नाही बरं का. त्यानंतर अशा आम्ही जिथे काही फोटोज काढले होते ते तुमच्यासोबत थोडेसे शेअर करावं म्हटलं. आणि बघा असं बघता बघता असं करता करताना आम्हाला तिथे सायंकाळ झाली होती आणि तिथून निघालो आम्ही आणि रात्र झाली बघा निघता निघता आणि आमचा हा परतीचा प्रवास सुरू झाला. आठ दहा दिवसानंतर आता आम्ही निघालो ते म्हणजे वापस. तर आमचा प्रवास हा सुरू झाला रात्री साडेसात आठच्या दरम्यान आणि मग प पुढे आम्ही साडेनऊ दहाच्या दरम्यान एक ठिकाणी जेवण्यासाठी थांबलो होतो. मग आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि बघा जाता जाता आम्हाला खूप वाईट वाटत होतं, कारण आठ दहा दिवस सोबत घालवणं म्हणजे जोक नाही. इथे जायचं, तिथं जायचं, हे बघायचं, ते बघायचं, उद्या हे घा घालायचं, असं करायचं, तसं करायचं, सगळं म्हणजे रात्री आमचं थांबणं, बोलणं, असे फोटो तसे, इथल्या माहिती त्या आतली अशी माहिती, ह्या सर्व गोष्टी. आणि आठ दहा दिवस आम्ही सोबत होतो ना, थोडंसं वाईटही वाटत होते आणि घराची ओढही लागली होती. आम्हाला घरी जायचं आहे, आता बरेच दिवस झाले आलो आहे असंही वाटत होतं आणि आम्ही एकमेकांना सोडून जाणार आहे ह्याचंही दुःख होत होतं. तर आम्ही रात्री तीनच्या सुमारास पोहोचलो बघा लातूरला. लातूरला पोहोचलो, संध्याकाळी तीन वाजले होते, त्यामुळं सागरलाही थोडासा आराम पाहिजे होता म्हणून आराम केला पाच सहा तास, म्हणजे सात सकाळी सात आठच्या दरम्यान उठलो, आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि मग तिथं सुलभाने केला होता नाश्ता, पोहे आणि शिरा तिने नाश्त्याला बनवलं होतं. आणि नको नको म्हणत असताना तिने बघा असंच जाणार का म्हणून एक एक पीस ओटीला आम्हाला दोघींना पण घातलं, कानूला आणि मला. मग तिने पीस घातलं आणि तिला केला आम्ही बाय बाय, चला म्हटलं आता निघूया. पण एवढे दिवस सोबत राहिल्यामुळं खूप वाईट वाटत होतं, आता कधी भेटणार आम्ही आणि कधी एकत्र अशी ट्रिप होणार, कारण आम्ही सहसा लवकर अशा ट्रिप करत नाही, दोन तीन वर्षांनी वगैरे आमची अशी एखादी ट्रिप असते बरं का. तर बघा आत्ता आमचा जाण्याचा एक म्हणजे वेळ आली होती जायची आमची आणि आम्ही जाता जाता ठरवलं होतं की तुळजापूरचं दर्शन घेऊन जायचं. तिने काही इथं लातूरला असते ना, त्यामुळं ती कधीही दर्शनाला जाऊ शकते आणि रात्री खूप उशीर झाल्यामुळे आम्ही तिथं दर्शनाला येता येता थांबू शकत नव्हतो. रात्री दोन तीनच्या सुमारास नाही ना थांबू शकत, त्यामुळे मग आम्ही तिला केलं इथं बाय बाय आणि आम्ही निघालो आता लातूरच्या दिशेने. आणि लातूरला आलो आम्ही इथे आणि पूजेचं वगैरे म्हणजे साहित्य देवीसाठी काही घेतलं. तिथून आम्ही आतमध्ये आलो. बघा खूप गर्दी होती, जेव्हा केव्हा तुळजापूरला जा तेव्हा गर्दीच गर्दी असते, कारण महाराष्ट्राची कुलस्वामिनी तर आहे ना आपली आई. मग इथे आल्याच्या नंतर आमचं दर्शन काय होणार नाही असा अंदाज दिसतच होता. मग आम्ही काय केलं, बाहेरूनच दर्शन घेतलं आणि जे आपल्याला दिसतं तिथून मुखदर्शन म्हणा, ते पण आमच्या खूप गर्दी होती, खूपच गर्दी. त्यामुळे ना आम्ही ते जी बाहेर स्क्रीन लावतात ना तिथे दर्शन घेतलं, तिथे पाया पडलो, आईच्या दरबारात आलो आहे असं, आणि समोरून तिथून दर्शन घेतलं. तुम्हीही दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि कळसाचं दर्शन केलं ना तर सगळे दर्शनं झाले अशी मान्यता आहे आमच्याकडे. तर मग आम्ही कळसाचं दर्शन घेतलं, तुम्हालाही कळस दाखवला आहे, तुम्हीही दर्शन घ्या. आणि बघा इथं घ्यायची होती देवीची एखादी साडी म्हणून गेलो, पण काही एवढ्या आवडल्या नाहीत आणि खूप महाग पण होत्या. मग त्यातली एक मावशींना साडी घेतली, म्हणजे सागरच्या आईला, तर त्यांना साडी एक घेतली तिथे. आणि म्हटलं आता समोरच आपली संक्रांत आली आहे तर हळदी कुंकू प्रसाद वगैरे आलंच ना. तर थोडा व्हिडिओ आमचे लेटच येत आहेत बरं का, कारण तिकडे रेंज नव्हती आणि आल्यावर सण होता, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. मग तिथे हळदी कुंकू घेतलं, देवीचा प्रसाद घेतला, बाहेर आलो. आणि बघा काही ना काही आपण काही दिवसांनी गेलो ना, प्रत्येक ठिकाणी थोडेसे ना थोडेसे चेंजेस होत राहतात ना. मग इथे तिथून निघालो आम्ही आणि मग आम्ही अर्ध्या रस्त्यात इथे थांबलो होतो जेवणासाठी. एका हॉटेलवर इथे जेवणासाठी थांबलो होतो बरं का. तर तिथं ना मला एवढी सुंदर चाफ्याची फुलं आणि हा कुंदा एवढा बहरलेला दिसला, व्हिडिओ काढायचा मोह आवरलाच नाही, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत इथं पण शेअर केला. खूप सुंदर फुलं लागली होती बरं का. त्यानंतर तिथं जेवण केल्याच्या नंतर परत आम्ही निघालो ते म्हणजे आपल्या पुण्याच्या दिशेने. आणि आपला हा माझा पुण्याचा प्रवास सुरू झाला, म्हणजे माझाच नाही आमचा सगळ्यांचाच. तर तिथे सुलभाला सोडल्याच्या नंतर आमचा इकडचा प्रवास ला पुण्याचा सुरू झाला. असं करता करता जेवण तर तिथं केलेलं होतं, असं करता करता आम्ही शेवटी पुण्यामध्ये पोहोचलो बरं का. आणि मग पुण्यामध्ये पोहोचल्यावर काय, तिला तिकडं सोडलं, घरी आलं, झोपलो. आणि दुसऱ्या दिवशीपासून सुरू झालं ते म्हणजे आता ट्रिपवरून आलं आहे तर धुवा कपडे. भरपूर असे आम्ही कपडे घेऊन गेलेलो होतो ना. तर आता माझं चाललं होतं ते म्हणजे रोज थोडे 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 कपडे धुणं. तर हे बघा, बघू शकता तुम्ही इतके कपडे घेऊन गेलेले. दररोज एक ड्रेस घालायला आणि आवरून जायला खूप छान वाटतं, पण आल्यावर आपलेच दिवाळे निघतात. एकामागून एक आपले कामं करायचे असतात ना, तेव्हा कळतं की बापरे एवढे नेले नसते तर बरं झालं असतं असं वाटतं. तर असे होते आपले व्हिडिओ आजपर्यंतचे, जे Badami हम्पी टूर जे आम्ही केलं कर्नाटकातले, तर ते कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर माझं तर सुरू आहे आता हे कपडे वगैरे सर्व धुणं एकामागून एक. आता घरातली कामंही आवरणं चालूच आहेत. हे झालं की झालं, मग परत आपलं रेग्युलर रुटीन सुरू होणार.